सरस्वती मा भगवती विद्यामती फलदायिनी. सरस्वती मा भगवती विद्यामती फलदायिनी. कृपा तुझी दे सर्वथा, कृपा तुझी दे सर्वथा, आम्हास हंसवाहिनी. सरस्वती मा भगवती विद्यामती फलदायिनी. ज्ञानाचा
प्रमाणे कर्मवीर अण्णासाहेबांची प्रेरणा आपल्या पाठीशी असावी म्हणून उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते कर्मवीर अण्णासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आपण त्या ठिकाणी हार अर्पण करून आदरांजली अर्पण केलेली आहे. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता अण्णांच्या प्रतिमेचं हार अर्पण करून आणि दीपक प्रज्वलन करून या ठिकाणी कार्यक्रमाची आपण सुरुवात केली. आपल्या संस्कृतीप्रमाणे उपस्थित मान्यवर संस्थेचे अध्यक्ष, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर जितेंद्र बापूजी आहे, संस्थेच्या सचिव मालतीताई आहे, निमंत्रित विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती पगार मॅडम, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गणेश भाऊ सूर्यवंशी, शाळा पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष संदीप गुंजाळ, त्याचबरोबर उपस्थित आमच्या SSC परीक्षेच्या गुणवंत विद्यार्थिनी, त्याचबरोबर त्यांच्या समवेत आलेले पालक, आमचे पत्रकार बंधू आणि सर्व उपस्थित शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी या सगळ्यांचं सर्वप्रथम मी विद्यालयाच्या सर्व घटकांच्या वतीने स्वागत करतो.
शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षाचा आज सुरुवातीचा आणि पहिला दिवस. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित बंधू भगिनी, सर्वप्रथम मी देवळा एज्युकेशन सोसायटी या संस्थेच्या वतीने SSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थी आता नव्याने येतील विद्यालयामध्ये, पाचवीचे विद्यार्थी येतील किंवा अजून काही वर्गांमध्ये नवीन विद्यार्थी त्या ठिकाणी येऊ शकतात, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या वाटचालीसाठी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याला शिक्षण घेत असताना प्रत्येक विद्यार्थ्याने त्या ठिकाणी आपण शिक्षण का घेत आहोत त्यासाठी त्याने ध्येय निश्चिती त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो गोल सेटिंग. प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की आपल्याला जीवनात येऊन काहीतरी करायचं आहे, काहीतरी आगळा वेगळा प्रयत्न त्या ठिकाणी जर आपण केला तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकाल. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यामागे जिद्द, चिकाटी, अभ्यासामधलं सातत्य, सतत वर्गात उपस्थित राहणं, अडीअडचणी असतील, काही प्रश्न असतील शिक्षकांकडे ते समजून घेणं, अशा पद्धतीने जर आपण त्या ठिकाणी वाटचाल केली तर निश्चितपणे आपल्याला चांगल्या प्रकारचे यश त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि आपण भविष्यात चांगल्या प्रकारचे सुजाण असे नागरिक त्या ठिकाणी समाजामध्ये उभे राहू शकाल. तर त्या दृष्टीने आपण अतिशय प्रामाणिकपणे, जिद्दीने या ठिकाणी या शैक्षणिक वर्षाला सामोरं जावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकार बंधू या ठिकाणी आले, सर्व विद्यालयाचे पदाधिकारी आले, त्यांचे मी खास करून या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा या शैक्षणिक वर्षाला आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यशस्वी झालेल्या विद्यार्थिनी आहेत. या विद्यार्थिनींच्या पाठीवर थाप मारण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत आणि हा कौतुकाचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत इथं साजरा करतो आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपला महत्त्वाचा हेतू हा आहे की ज्या मुलींच्या पाठीवर शाबासकीची थाप देत असताना त्यांना त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देणं आणि त्याचबरोबर त्यांना जे यश मिळालं आहे त्या यशाचं तुम्ही मार्गक्रमण, यशाचा आदर्श घेऊन तुम्ही मार्गक्रमण करणं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणं आणि आपण त्यांना प्रोत्साहन देऊ याच्यासाठी आपण इथं जमलो आहोत. मैत्रिणींनो, ही सकाळ अतिशय मंत्रमुग्ध करणारी होती. तुम्ही अतिशय सुंदर स्वागत गीत तुमच्यातल्या मैत्रिणींनी सादर केलं आणि वातावरण अगदी छान मंत्रमुग्ध केलं. तुम्ही खरं तर खूप पुढे आहात. विद्यार्थिनी अभ्यासामध्ये नेहमीच पुढे असतात, अतिशय सिन्सिअरली अभ्यास करत असतात आणि याच्यामध्ये महत्त्वाचं की आपण जो अभ्यास करतो तो अभ्यास करताना आपल्याला नियोजन करता आलं पाहिजे. अभ्यासाचं नियोजन, त्याच्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे, आपलं भविष्य आपल्यालाच ठरवावं लागतं आणि हे ठरवत असताना आपल्याला नियोजन करावं लागतं. याच्यामध्ये मी महत्त्वाचं हे सांगेन की आपलं मन, मनगट, मेंदू हे मजबूत कसं होईल याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की मन जे आहे, मन आणि मेंदू यांचा विकास करणं हे आपल्या हातात आहे, मनगटाचा विकास करणं हे आपल्या हातात आहे आणि हे करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, निश्चय करावा लागतो. आणि असं म्हटलं जातं की आपण जर जिद्दीने आपण ठरवलं की आपल्याला अशा माझा गोल सेटिंग काय आहे, मला पुढं भविष्यात जाऊन काय करायचं आहे, हे तुम्हाला अगदी लहानपणापासून ठरवावं लागतं आणि हे ठरवल्यानंतरच तुमचं गोल सेटिंगच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करू शकता. केलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
नवे स्वप्न, नवे निर्णय, नवीन जबाबदारी घ्यायला यापुढेही शिका, संकटांना सामोरे जा, यशामध्ये नम्रता ठेवा, अपयशात आत्मविश्वास ठेवा. तुम्ही पाहिलेले स्वप्न साकार करा, यापुढेही तुमची ही परंपरा चालू ठेवा. तुम्ही समाजासाठी अशाच प्रेरणादायी ठरा अशी मी अपेक्षा करते. तसेच पत्रकार बंधूंविषयी म्हणायचं ठरलं तर सत्याचा शोध, समाजाला दिशा, समाजहितासाठी निस्वार्थ सेवा, न्याय, सत्य यांचा वसा पुढे नेणारे, जनतेच्या मनातील बोलणं लेखणीतून शब्दात उतरवणारे व आवाज उठवणारे, निर्भीड विचार व्यक्त करून समाजासाठी प्रकाश करणारे. पत्रकारिता केवळ माध्यम नाही तर समाज जागृतीचं शस्त्र आहे. निरंतर सातत्य, कठोर परिश्रम, मोठी जबाबदारी सांभाळत आपल्याला त्यांनी सर्वांनी वेळोवेळी सहकार्य केलं. यापुढे असेच सहकार्य आपल्याला लाभेल अशी अपेक्षा करते. तसेच त्यांचा सन्मान करण्याची संधी आपल्याला मिळाली यातच मी आपले सर्वांचे मोठे भाग्य समजते. तसेच आज शाळेमध्ये नवीन प्रवेशित असणाऱ्या विद्यार्थिनी, नवीन आलेल्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी शाळा, परिसर, शिक्षक, मैत्रिणी सर्वच बदल आहे. पण तुम्ही जरी नव्याने आल्या असल्या तरी तुमच्या शिक्षणाच्या प्रवासाची ही नवीन सुरुवात प्रेरणादायी, आनंददायी, यशस्वीतेची राहील. तुम्ही या शाळेच्या आजपासून घटक झाले आहात. तुम्हाला इथे ज्ञानच नाही तर नवीन मैत्रिणी, नव्या आठवणी, जीवनाला आकार देणारे अनुभव मिळतील. जीवनाच्या मूल्यांचं शिक्षणही तुम्हाला इथे मिळेल. तुम्हाला इथे स्वतःला शोधून नवीन ओळख घडवायची हीच ती जागा आहे. या ठिकाणी आपण सर्व आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल मी जिजामाता कन्या विद्यालयामार्फत आपणा सगळ्यांना धन्यवाद देते.